तर हे बघा, गौरांश 1 महिन्याचा होता तेव्हा कसा दिसायचा आणि केक आणलेला तेव्हा एकदम <laughs> वेगळाच दिसायचा बघा गौरांश. तुला काय पाहिजे? काय सांगायला आलाय?
मला पाहिजे तो पेन्सिल जातो ना तो.
अवतार बघ, तोंड धुवायचं.
तो लॉलीपॉप आणि त्याला एक बटन आहे.
गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत. अगदी मस्त करते माझ्या चॅनलमध्ये. झालेले दिवसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता चहा ठेवला आहे एका साईडला, गौरांशसुद्धा उठलेला आहे, जरा लेट उठले. अजिबात उठायची इच्छा नव्हती आणि रात्री हॅपी birthday विश केलं आम्ही आणि त्याच्यानंतरच झोपलो. गौरांश पण जागाच होता तोपर्यंत. 12 12:30 वाजले असतील आम्हाला झोपायला. गौरांश पण बोलला पप्पाशी. व्हिडिओ काय घ्यायला भेटली नाही मला. बघूया नंतर जेव्हा मी व्हिडिओ कॉल करील तेव्हा थोडंसं क्लिप मी शूट करील आईंचा फोन वगैरे घेऊन, तर तेव्हा मी या क्लिपमध्ये ॲड करेल. ही क्लिप मी दाखवेल त्यांना. मस्त ते महाकालचे असे नाही का कुर्ता आणि काय घालतात, धोती घालतात, इथं लावतात असं ते मस्त लावलेलं काल रात्री. आणि मला खूप छान वाटतंय की म्हणजे याचं तर हे आहे काय बोलतात, थोडंसं दुःख की birthday च्या दिवशी ते इथं नाही येत आमच्यासोबत, पण birthday च्या दिवशी महाकालचं दर्शन घ्यायला गेले ते, ते एकदम छान वाटतंय. आणि आज नाही येणार ते, उद्या येणार. आज मला वाटतं रात्री बसणार ते गाडीत, ट्रेनमध्ये. आज अजून कोणतं तरी मंदिर आहे तिकडचं दर्शन घेतील आणि मग संध्याकाळी निघतील. तर खूप छान वाटते. आणि त्यांच्यासोबत कामातले दोन मित्र गेले, ते भाऊ आहेत दोन, मस्त आहेत, मस्त बोलतात की तुम्हाला का नाही नेलं असं तसं, छान वाटतंय. आणि त्यांच्यासुद्धा जोडीला आहेत, तर मग बरं आहे. चला, व्हिडिओ कॉलवर किंवा फोनवर समजते आणि फोन करतात ते. तर आम्ही सुद्धा विश करून झालेलं आहे. तर चला, नंतर इथं काही केक वगैरे कट करू शकत नाही. त्यांना बोलले केक कट कराल का, तर बोलतात आपल्या हिंदू धर्मात केक कट करत नाहीत. आणि याचा बरोबर केलेला 100K झालेले तेव्हा. जाऊ दे, चला मी आज आपली याची जाळी काढलेली आहे धुवायला खिडकीची. खिडकीला जाळी नाही बसवली ना अशी की मस्त हवा येते, एकदम छान हवा येते, पण कसं धूळ पण तेवढीच येते. तर आता चला, चहा झाला असेल, चहा पिते. आणि गौरांशलासुद्धा भरवते. भाकरी आहे तर अंड्याचा पोळा बनवते आणि भरवते. आणि गौरांचं असं आहे की त्याला भरवाल ना तर ते खातो तो आणि तेव्हा ते संपतं. अशी जर दिली त्याच्या हातात तो अजिबात खात नाही. त्याच्यामुळं मलाच बनवून मलाच भरवायला लागेल त्याला. तर चलो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्लॉग बघा. चला आता कामं झालेले आहेत आणि याची बडबड चालू आहे.
आणि ती तलवार नेली आणि अजून एक तलवार होती आणि ती ती जुनी तलवार होती आणि ती नाही द्यायची.
आणि एवढा भयंकर गरम होतंय ना, खूपच डेंजर गरम होतंय.
आता पहिला दे.
तर रूममध्ये जरा झाडू मारते. बघूया कुठं कुठं झाले, जास्त नसेल थोडेफार असेल तरी पण हाय, बहुतेक हाय. तर जरा इथं काहीतरी टाकायला लागेल. ही चादर टाकते आणि धुवायला टाकते. तर जरा बांधून घेते, कारण परवा दिवशीच केस धुतले तर आता उद्या तर धुवायचीच आहेत, पण घाण जाईल त्याच्यामुळं. तर आता जरा साफसफाई करून घेते गौरांची.
मी चाललो.
ए इकडे इकडे गुड मॉर्निंग बोल गौरांश.
हा, गुड मॉर्निंग.
त्याच्या आंघोळ झाले. गाय जय बाप्पा नाही केला पिल्लो, वक्रतुंड बोल जा.
गणपती बाप्पा मोरया, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु शास्त्र बोले अंग्रेजी बोले नम गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मामा की जय.
गुरुर ब्रह्मा झाला. बघा कपडे धुवून इथं ठेवलेत, ते जरा नंतर टाकील. काय ही टिकी लाव नीट आणि बस. अभ्यासाचं तर काय आत्ता पता नाही गौरांचा. बघू कशी लावली. आरशात बघा नाही लाव, नीट ठेवा, नीट ठेव नीट. बाबा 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 कुठं लावले पिल्ल्या. इकडे इकडे टिक्की बघा कुठं लावली. येडे आणि येडा पोरगा. ठेव जा तो, ठेव जा ना तर पाडशील. आता ह्यो मार खाणार आहे, थांबा. मी मेहंदी काढली तर वास येतोय मला मेहंदीचा बोलतोय. धर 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 वास घे. एवढा वास येतोय येडी पिल्ली. जा जा जा, टीव्ही लावलोय नाही तर ABCD काढ जा, ती टिकली गेली. जा.
आणि मला पहिला तलवार देते काढून.
कुठं आहे?
ती वरती होती ना, ती तलवार आहे ती काढून दे. मग ती पहिला तलवार आहे ती काढून दे.
जा आता चल.
नुसती खेळणी, नुसती खेळणी. हीच घे जा आता, दुसरी नाही आहे माझ्याकडे. आता तिला मी बेडमध्ये टाकले. जा आता, मला साफसफाई करू दे, चल पटकन.
टाकले ते ती वाली ते मला.
किती वेळा पुसलं तरी जशी धूळ आज पुसले तशी उद्या परत होऊन जाते.
हिला तर लाईट होते.
आता एक जायच्या वेळेला पुसले तर परत धूळ तशीच तशी.
हिला तर लाईट वाली तर होता. इथं अशी होते आणि अशी होते.
एवढी धूळ झाली, काय बोलायचं. जा ना आता, जा, चल बाय. हो, क्लासमधनं आले आणि इथं भाकरी वगैरे खाऊ घेते. थोडी मीटिंग होती तर तिथं समोसा आणि काय बोलतात त्याला, फ्रुटी दिलेली. ब्लाऊज काय झाला नाही, नाही तर आज ब्लाऊज झाला असता माझा. आणि मी बॅनर लावलेला आहे परत, कारण ही भिंत ना खूप खराब दिसते, त्याच्यामुळं मग मी बॅनरच लावून टाकला गौरांचा. चला चहा ठेवते, चहा पिते पहिला चहा, नंतर बाकी. आणि हे बघा पसारा गौरांचा, अशी खेळणी काढलेत. तुला काय पाहिजे? काय सांगायला आलाय?
मला पाहिजे तो बॅगची जातो ना तो तो लॉलीपॉप आणि त्याला एक बटन असतो, तो दाबला ना मग तो आता खाली प्लॅस्टिकचा झाकण तो खाली खाली होतो आणि वरती होतो.
अवतार बघ तोंड धुवायचं. येड्या, तो लॉलीपॉप पाहिजे, असं असं करायचं असतं. तो पण बेकरीतलं संपलंय. मग तू कोणाकडे गेलेला सांगायला?
हा.
कोणाला सांगायला गेलेला तू?
हा, मग मला एक मुलगा, एका मुलग्याकडे तिथं त्यांनी एक लॉलीपॉप घेतलेला तो मला बेकरीतून
चड्डी ओली कशी झाली? तू सांगायला कोणाला गेलेला? हा हा
लॉलीपॉप घेतलेला.
हा.
तो कुठे तो आतमध्ये येतो.
मग?
तो आतमध्ये येतो, तो देतात.
मग? हा मग?
तो खूप आतमध्ये येतो.
हा मग?
तिकडं येतो तो पाठीमागे पाठीमागे
मग काय करायचं? मग काय करायचं?
मग ते तिकडे थांबायचं आणि तो लॉलीपॉप घ्यायचा.
हा हा.
हा, मग मला त्यांनी लॉलीपॉप गेलेला आणि मला समज आणि 10 रुपयाचा तो दे मला.
हा. 10 रुपयाचा असतोय तो. आणि असा आणायला गेलं तर 2 रुपयाचा लॉलीपॉप.
हा.
ते याचे फक्त पैसे.
कसा गेलो?
हम्म?
कसा गेलो तर?
कशात गेलो तर ती गा असं भेटतं ना, असं असं करायचं ते बटनवालं, त्याचे पैसे.
हा, कुठले?
लॉलीपॉपचे लॉलीपॉप असतो 2 रुपयाचा. आणि तू आता तयारी कर आणि बाहेर सायकल चालवायला जा, चल.
हा, मग मला तो लॉलीपॉप
आणि आल्यावर अभ्यासाला बसायचं आहे.
नाही बचनाला अभ्यासाला.
मी बघ कसा आज अभ्यासाला बसत तुला, नाही तर मग
नाही तर तुझी मुंडी कापून देणार नाही, माझी मुंडी कापणार.
असं बडबडतात काय?
नाही.
आ
हा हा, नाही बरोबर. हा, नाही.
एवढा पोरगा
तुझी मुंडी.
नाही नाही ते येते, नाही ते येते तोंडात.
मी नाही बोललो, मी तुला काय नाही बोललो.
हा, मला काय नाही बोलत तू.
मी काय तू थांब, ये ये दे, हे बघ, ये दे.
चला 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 चला, मी पण जरा तोंड धुवून घेते जरा.
तुम्हाला हे छट्टा छेडा छेडा मार.
तर आता आमच्या साहेबांना दिला अभ्यास करायला, जरा फ्रेश झालं मस्त. आणि पावडर टिकली जे जे पप्पा करून झाला, शुभंकर होती बोलून झाले. आणि थोड्या जरा अभ्यासाकडे लक्ष द्यायला लागेल, कारण आता शाळासुद्धा जवळ आहे. बो येतंय ना बोलता? कसं काय मग इंग्लिशमध्ये कसं बोलणार? मम्मा खोरबड दे,
Mama
जोरात बोल.
Mama
आ आ काय?
Mama
आ, मग बोलायचं. आता प्रॅक्टिस करशील तेव्हा नंतर येणार ना. छान काढ. आता सध्या दिले त्याला ABCD लिहायला, भाकरी वगैरे बनवून झालेले आहेत. तर जरा अभ्यासाकडे लक्ष द्यायला लागणार. काय कुठं बघतोय त्याच्यावर? काय ABCD लिहिले? इरेजर इथंच ठेव आणि पटापट लिही, पटापट, नाहीतर मग शाळा सुरू व्हायच्या टायमिंगला हे सगळं कोरं होणार. त्याच्यामुळं आता थोडं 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 असा विचार केलेला मी की रोज घेणार त्याचा अभ्यास, पण रोज होतच नाही, म्हणून आज बसवलायच. मला सुद्धा टाईम आहे त्याच्यामुळं बसवला आहे. आईंचा ब्लाऊजसुद्धा शिवायचा होता आता, पण ते मशीन तिकडे आहे त्याच्यामुळं मी बसले नाही. जाऊ दे, क्लासमध्येच करेल, नाही तर मग काय चुकलं तर मग टीचर खोलायला लावतात, त्याच्यामुळं तिकडचं तिकडंच करायचं. काय झालं? आ नौटंकी करू नको. ई नंतर ईच येतो का? आ ई नंतर ईच होतो का?
काय?
काय करतो तू?
तर आहे
FI मग पटापट लिही, पटापट. बोलत बोलत लिहायचं तेव्हा तुला समजणार. 1 to 10 आणि 1 ते 20 अंक असं जरा घ्यायचं आहे त्याचं लिहून. रोजचंच घ्यायचं होतं पण रोजचं काय होत नाही.
तर असा गेलेला आहे आमचा दिवस आणि असं चाललेलं आहे, काहीच नाही स्पेशल असं. हे सुद्धा उद्या येणार, आता बसलेत बसमध्ये, त्याच्यानंतर मग ट्रेनमध्ये बसणार, त्याच्यानंतर मग उद्या आई मला बोलले मग अशी फोन केल्यानंतर की 4 वाजेपर्यंत येणार उद्या संध्याकाळी. कालचा दिवस, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस. आता उद्या येणार संध्याकाळी, तर I guess या टायमाला तुम्हाला भेटतीलच. किती दिवस व्लॉगमध्येच नाही आले ते, कधी आता जायच्या अगोदर भेटलेले बस. आणि गौरांसुद्धा गार्डनमध्ये नाही गेला ना शोना? मग आता पप्पा आले का आपण तिकडच्या गार्डनमध्ये जाऊ. हं? तिकडं नेलेलं नाही का घर वगैरे आहे तो, तिकडं जाऊ. आता तू ली चल, याला जास्त बडबड केली ना मग तू जास्तच येतो. अरे
नाही, मट्टी काकाचं होतं ना ते मी मट्टी तिकडं झोका आहे.
तिकडं जायचंय. चालेल.
आणि तू मला त्याला धक्का आणि मी झोका देतो.
तिकडं नाही, मच्छीच्या नाही, मच्छीच्या दुसऱ्या गार्डन मध्ये गेलेलो माहितीये आपण, तिकडं जाऊ. तिकडं कसं छोटासा घर आहे, मग चढायचं पण आहे, माहितीये ना?
काय चढायचं आहे?
असं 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 काय बोलतात त्याला?
हा मग मी आता मोठा झालाय, मी आता हा मी चढणार त्याच्यावर.
हा मग मोठ्यांचाच आहे ते.
मी आता गेलो नव्हतो.
चल चल ली ली. केस सुद्धा कट करायचे आहे त्याची, कारण मग शाळा सुरू होईपर्यंत वाढणार. परत एक महिन्यात केस वाढतात त्याची, टाइम नाही लागत वाढायला. आणि नीटली किती वेळा काढता ई गौरांश?
हा आईला आज लेटर सांगितली होती ना तुम्ही.
काय काढलं? E F G आणि जीच्या पुढचं कुठं गेलं?
M
जीच्या पुढं, अरे इथं लिही ना, इथं लिही. जीच्या पुढं काय येतं? जीच्या पुढं हा लिही.
N H.
काय बोलते तर माझं बोलणंच राहून जातं. हा, आणि जे नवीन आहेत आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये त्यांच्यासाठी दाखवते मी हा बॅनर बनवलेला तो, जे मी गौरांश.
हे बघ, आईला तुम्ही सांगितली होती ना लेटरची वडाची,
हा हा बरोबर बरोबर.
मग म्हणून मी याची लेटर बनली.
आणि मग आईच्या पुढं काय लिहिलंय? आईच्या पुढं तू काय लिहिलं? आणि एक ओल सोडून लिही ना, आई खाली लिही, खालच्या ओलीमध्ये लिही, मग छान दिसतंय ते. खालच्या ओलीमध्ये लिही. हे बघ इकडच्या ई कसा एक गोल सोडून लिहिला तसा. तर मी काय बोलत होते, हां जेव्हा गौरांश झाला ना तेव्हापासून मी एक महिन्यापासून जे मी बनवलेलं ना, म्हणजे एक महिना कंप्लीट झाला का दादाने केक आणलेला ते, परत 2 झालेले तेव्हा 2 आकडा बनवलेला, 3 महिने झाले तेव्हा 3 महिने, असं तुम्हाला दाखवा. जे जे जुने आहेत त्यांना तर माहितीच आहे, पण जे नवीन आहेत आपल्या फॅमिलीमध्ये त्यांच्यासाठी मी दाखवते, तर तुम्ही नक्कीच बघा. नवीन आहेत त्यांच्यासाठी हा बॅनर बॅक कॅमेऱ्याने दाखवते, बघूया किती दिसतंय ते. तर असा आहे हा बॅनर पूर्ण, मी दाखवतेच तुम्हाला. आणि नवीन कोण असेल त्यांना खूपच आवडेल. आणि आम्ही ना आणि हे आयडिया माझ्या डोक्यात कशी आली मला तर माहितीसुद्धा नव्हतं हे बॅनरचं. पण आम्ही यांची कोण आहे आत्या आहे गोवंडीला, तर त्यांच्या घरी गेलेलो कशाला तरी, तर त्यांच्या इथं असं बॅनर लागलेलं 1 महिन्याचा 2 महिन्याचा, पण त्यांनी मला वाटतं दुसरं काहीतरी केलेलं. पण मी हे बनवलेलं सगळं 1 2 3 आकड्याचं सगळं, पण हे बॅनरवर कसं करायचं ते नव्हतं म्हणजे डोक्यात. तर ते बघितलं तेव्हा मग मी यांना सांगितलं की birthday ला गौरांच्या आपण असा बॅनर करू. तर तुम्हाला दाखवते चला.
काय
तर हे बघा गौरांश 1 महिन्याचा होता तेव्हा कसा दिसायचा, आणि केक आणलेला तेव्हा एकदम <laughs> वेगळाच दिसायचा बघा गौरांश.
आणि
आणि त्याच्यानंतर 2 महिने झाल्यावर इकडं मी फुला अशी पेपरची फुलं बनवलेली, त्यांचा 2 आकडा बनवलेला, तो नाही पण किती छान दिसायचा बघा.
आणि बघ
त्याच्यानंतर 3 महिन्याचा होता तेव्हा टक्कू होता नुसता टक्कू, म्हणजे केसच नव्हती गौरांशला पुरी.
आणि
मला वाटतंय जेव्हा 8 महिन्याचा झाला ना तेव्हा 8-9 महिन्याचा तेव्हा त्याला केस आले.
नाही याला काय
हां, मग हे 3 महिन्याचं मी टोमॅटोचं बनवलेलं असं 3 आकडा आणि कलर आणि टोमॅटोच होता पुरा. त्याच्यानंतर 4 महिने व्हायला मला वाटते 5-6 दिवस होते तेव्हा मी घरी आले इकडं मानपूरला. तेव्हा हे असं बनवलेलं आंबे होते, मग यांना पानं वगैरे सांगितली, ओढण्यांचं बनवलं असं, आणि हे 4 आकडा बनवला तिकडं शोनू.
आणि काय झालं?
आणि त्यानंतर हे 5 आकडा पुरं पुरं नाही आलं. हे फोटो माझ्याकडं जुन्या फोनमध्ये सगळे गेले. त्यानंतर हे पेपरचं बनवलं 1 2 3 4 5, 5 महिने झालं 5 असे CD type बनवलेलं ते ठेवलेलं. पुढं पुढं इकडं ना
आणि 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 टोपी घालून
हां, आणि इकडं ना हे 6 आकडाचे जे टॉईज होते ना छोटे छोटे, त्याच्याने बनवलेला कोळी बनवलेला, ही होडी टाईप बनवलेली. आणि इकडं कोलंब्या वगैरे ठेवलेलं, पण हे त्याच्यात नाही आलं. त्याच्यानंतर गौरांनी खराब केलं बघा हा कसा होता. आणि हे चॉकलेटचं बनवलेलं मी 7 आकडा, काय डोकंच नव्हतं चालत, काय बनवू काय बनवू म्हणून मग हा 7 असा बनवला बाजू शोनू. त्याच्यानंतर 8 आकडा डायपरचाच बनवला आहे आणि तेव्हा तेव्हा त्याला केस आली. त्याच्यानंतर 9 आकडा असा किचन बनवलेला, डबे वगैरे आणून चमचे, हे कोथिंबीर, याच्यात पॅनमध्ये 9 आकडा आणि आपली गॅस शेगडी काय बोलतात तिला, ते घेऊन फळं बिळं ठेवून असा बसवलेला त्याला. आणि मग 10 महिन्यात अशी सीडी बनवली आणि फुलांचं हे तेव्हा मी जावळ्यात गेलेले तेव्हा घरी गेलेले 10 आकडा आणि 11 पण असाच बनवलेला मी, असाच बसवलेला.
हा, मला जाऊ दे.
आणि 12चं काय नाही करायला भेटलं. आणि हा मला वाटते हाच आहे. हे बघा, 6 महिन्याचा होता ना तेव्हा हा बाबांची खुर्ची आहे, त्याच्यावर काढलेला असा फोटो. आणि हा फोटो आहे तो गौरांश झाल्यावर यांनी पहिल्यांदा घेतलेला त्याला, गौरांशला. आणि झाल्यावर मग असा होता. माझा तर नाहीच, आमचा होता तो पण ठेवायला पाहिजे आता, पण नाही ठेवत. काय चाललंय? तर हा असा बॅनर नवीन लोकांसाठी, जुन्यांना तर माहिती असेल, सारखं सारखं तेच दाखवते असं बोलत असतील, पण नवीन लोक, नवीन जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी दाखवलं आहे मी.
मी मारलं मारलं.
आणि आता चला अभ्यास करा, चला चला लवकर.
मी
मनाचे श्लोक आठवतात का विसरला?
आठवतात.
आठवतात? बोल मग.
मला तिच्या डोळीचे
बघ बघ कसा बोलतोय, नीट बोल. गमो पंत अनंत या राघवाजा मना सज्जना.
एवढंच.
एवढंच येत आहे, विसरला?
हा, एवढंच येत.
अय्या, तुला तर 10 पाठवते, आता एकच विसरला.
हा, एकच एकच पाठ आहे माझा.
कसा एकच पाठ आहे? पुढच्या वर्षी 20 20 का 30 बोलायचे आहेत, मग कसं बोलणार?
मला मग मी तर कसं बोलणार माहिती, मला समजतं.
चमत्त काय चमत्त?
टीव्ही जरा कमी करा, टीव्ही जरा कमी करा.
काय जमत?
हे बघ बरं.
तुटेल तशी जोरात नको करू, करून दिले ना.
हे बघ. हा हा हे बघ.
हे काय हे जेव आता, चल. मस्त आंब्याला मीठ मसाला लावलेला आहे, मस्त लागतो एकदम भारी.
आता आम्ही खाणार आहे.
चिकनचा रस्सा गरम केलाय, चिकन खातोय आता. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आता मस्त आंघोळ वगैरे करायची, गौरांची तर झाले, त्याला झोपवते आता. दुपारी झोपला नाही म्हणून लवकर 10 वाजलेत, लवकर म्हणजे एवढ्याला झोपवायलाच पाहिजे. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंट करा.
मला भेटली तलवार, मला भेटली तलवार.
भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा. शून्य बाय करी.
Bye bye.
पूर्ण पावडर लावले कारण एवढे असं अशा अशा घामोळ्या झाल्यात त्याला, त्याच्यामुळं. चला तलवार सोडा आणि झोपा.